सोलापूरच्या उत्तर सोलापूर तालुक्यातील नान्नज गावातून एक मन सुन्न करणारी घटना समोर आली आहे. काही व्यक्तींकडून सतत होणाऱ्या मानसिक त्रासाला कंटाळून अमर लहू मुळे वय 25 या नवविवाहित तरुणानं आपलं जीवन संपवण्याचा निर्णय घेतल्याची बाब समोर आली आहे. अमर मुळे यानं टोकाचं पाऊल उचलण्यापूर्वी स्वतःचा एक व्हिडिओ रेकॉर्ड केला असून तो त्यानं आपल्या आत्याच्या मुलाला मोबाईलवर पाठवला. या व्हिडिओत अमरनं काही व्यक्तींवर मानसिक त्रास देण्याचे आरोप केल्याची माहिती मिळत आहे. शनिवारी सायंकाळच्या सुमारास वांगी कळमण रस्त्यालगतच्या गायरान जमिनीत एका कडुलिंबाच्या झाडाजवळ जीवन संपवल्याचा निर्णय घेतला. व्हिडिओ व लोकेशन मिळाल्यानंतर कुटुंबियांनी शोध घेतला, मात्र रात्री त्यांना अमर भेटला नाही. आज रविवारी सकाळी अमरचा मृतदेह सापडला. अमर मुळे हा वाहन चालक म्हणून काम करत होता. अवघ्या 2 महिन्यांपूर्वी त्याचा विवाह पंढरपूर तालुक्यातील ऋतुजा सुरवसे यांच्याशी झाला होता. विवाहाच्या फक्त काही आठवड्यानंतरच त्यानं टोकाचा निर्णय घेतला. अमरचे वडील मुलगा बेपत्ता असल्याची तक्रार नोंदवण्यासाठी पोलीस ठाण्यात असतानाच त्यांना मुलाच्या मृत्यूची बातमी मिळाली. सोलापूर तालुका पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मृतदेह शवविच्छेदनासाठी सिव्हिल रुग्णालयात पाठवला आहे. अमरच्या मोबाईलमधील व्हिडिओ आणि इतर डिजिटल पुराव्यांच्या आधारे अधिक तपास सुरू करण्यात येत आहे.